नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 13 मे 2024 सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई आधी धुळीचं वादळ, मग धोधो पाऊस. त्यानंतरची न्यूज आहे, आर्थिक संकटातून सावरणाऱ्या अफगाणिस्तानला पुराचा तडका, 300हून अधिक लोकांचा मृत्यू. नंतरची न्यूज आहे, काँग्रेसकडून अचानक जय मराठीचा नारा, सरकार स्थापन होताच जयराम रमेश यांचं वचन. त्यानंतरची न्यूज आहे, काँग्रेसकडून अचानक जय मराठीचा नारा, दादागिरी पडली महागात, मतदान केंद्रात मारहाण करणाऱ्या आमदारांवर मतदारांनी उगारला हात. त्यानंतरची न्यूज बघा, महाराष्ट्रात दुपारी 1 वाजेपर्यंत 30.85% मतदान, या मतदारसंघात मिळाला सर्वाधिक प्रतिसाद. त्यानंतरची न्यूज आहे, अडवाणी, मुरली मनोहर जोशीप्रमाणेच नरेंद्र मोदींनाही 75 वर्षानंतर राजकारणातून निवृत्त करणार का, काँग्रेसचा सवाल. त्यानंतरची न्यूज आहे, शाहीन आफ्रिदी आणि अफगाणिस्तानच्या चाहत्यांमध्ये बाचाबाची. नंतरची न्यूज आहे, शेअर मार्केट संबंधित. शेअर मार्केटमध्ये रिकव्हरी, फार्मा, IT, बँके इंडेक्सकडून तेजी, टाटा मोटर्स आपटला. त्यानंतरची न्यूज आहे, अरविंद केजरीवाल कधी कधी अपमानित करायचे, अरविंद केजरीवालांनी सांगितली जेलमधील आपबीती. माझ्या परवानगीशिवाय मला जन्म का दिला, नाराज मुलीने आईवडिलांवर दाखल केला खटला. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईत वादळ वारा सुटलाय, विमानतळाचा रनवे बंद, पावसाला सुरुवात, मेट्रो 1 सेवा ठप्प. चिखलीत व्यावसायिक स्पर्धेतून गोळीबार, एक जण गंभीर जखमी. नंतरची न्यूज बघा, RCB या विजयाने प्ले ऑफचे गणित किचकट झाले, 3 स्थानासाठी 7 संघ मैदानात उतरले. तर इथं बघू शकता, इंडियन प्रीमियर लीग 2024च्या साखळी फेरीचे शेवटचे 8 सामने शिल्लक आहेत. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूमध्ये सलग 5 विजय मिळवून प्ले ऑफ गणित अधिक किचकट केले आहे. कोलकाता नाईट रायडर्सच्या 18 गुणांसह प्ले ऑफमध्ये एक जागा पक्की केलेली आहे आणि उर्वरित 3 जागांसाठी 7 संघ अजूनही शर्यतीत आहेत. RR, CSK, SRH, RCB, DC आणि LSG यांच्यासह GT ही गणिताची जुळवाजुळव करून प्ले ऑफच्या शर्यतीत आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबई रेन, सगळीकडं काळोख धुराळा आणि तुफान पाऊस, मुंबईतल्या पावसाचा रौद्ररूप पहा. तर इथं बघा, मुंबईतले रस्ते वाहतूक, रेल्वे आणि मेट्रो वाहतुकीवरील परिणाम होण्यास सुरुवात झालेली आहे. ऐन गर्दीच्या वेळी मुंबई मेट्रो 1च्या सेवेवर परिणाम झालेला आहे. असल्फा मेट्रो स्टेशनजवळ पाणी साचलेले आहे. त्यानंतरची न्यूज आहे, बदलापूर डोंबिवली रेन, बदलापूर डोंबिवलीत वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पसरलेला आहे. तर आता बघा, पावसाचं रौद्र रूप, अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडालेली आहे. या पावसामुळे सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्याचसोबत रेल्वेत प्रवाशांना देखील या पावसाचा फटका बसत आहे. नंतरची न्यूज आहे गडचिरोलीची. गडचिरोलीत मोठी कारवाई, भामरागड तालुक्यात 3 नक्षलवाद्यांना खात्मा, AK-47 INSAS rifle जप्त.
तर पेरिमी दलमचा कमांडर DVCM वासूसह अनेक दोन महिला नक्षलवाद्यांना या चकमकीत कंठस्नान घालण्यात आलेले आहे. या कारवाईमध्ये नक्षलवाद्यांकडून AK-47 carbine तसेच इन्सास रायफल जप्त करण्यात आलेली आहे. नंतरचे न्यूज आहे, विश्वंभर चौधरी यांना धक्का, मतदार यादीतून त्यांना नाव गायब, मतदानाच्या हक्कापासून राहिले वंचित. तर बघा, मतदारांचं नाव मतदार यादीत नसल्याने प्रकार घडले आहेत. यात अनेक सेलिब्रिटी, सर्वसामान्य नागरिकांचा समावेश आहे. आता यात सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांचाही समावेश आहे. त्यानंतरची न्यूज आहे, मुंबई सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मोठी दुर्घटना, वडाळ्यात पार्किंग लिफ्ट कोसळली, अनेक कार अडकल्या. मुंबईत मोठी दुर्घटना घडलेली आहे. वडाळा बरकत अली नगर येथे कार पार्किंग लिफ्ट कोसळल्याची घटना घडलेली आहे. सोसाट्याच्या वाऱ्याने ही दुर्घटना घडली असल्याचं सांगण्यात आलेले आहे. त्यानंतरची बघा, GT versus KKR IPL 2024 आज कोलकाता आणि गुजरात भिडणार, असा राहिलाय दोन संघांचा हेड टू हेड रेकॉर्ड. तर बघा, आज होणाऱ्या सामन्यात गुजरात टायटन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या दोन्ही संघांमध्ये रंगणार आहे हा सामना. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर रंगणार हा सामना. त्यानंतरची न्यूज बघा, अमित शहा कलम 370 ते रामलला दर्शन, अमित शहांनी राहुल गांधींना विचारले 5 प्रश्न. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत अमित शहा यांनी राहुल गांधींवर निशाणा साधलाय. राहुल गांधींवर हल्लाबोल करताना अमित शहा यांनी त्यांना 5 प्रश्न केलेत. त्यानंतरची न्यूज आहे, स्वाती मालीवाल ब्रेकिंग, CM Kejriwal यांच्या PMकडून खासदार स्वाती मालीवाल यांना मारहाण, पोलीस उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल. तर बघा, दिल्ली ब्रेकिंग न्यूज आहे, मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानी PM Vibhav Kumar यांनी मारहाण केल्याची माहिती दिल्ली पोलिसांना दिली. या गंभीर आरोपाने दिल्लीच्या राजकारणात पुन्हा खळबळ उडालेली आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. 13 मे 2024 सोमवारच्या बातम्या आहेत. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय तसेच ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.